छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. श्रीराम जन्मभूमी मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून ग्रामपंचायतींना प्राप्त झालेल्या लेखी आदेशानुसार शिवणा तालुका सिल्लोड येथील ग्रामदैवत आई श्री शिवाई देवी श्री बालाजी मंदिरात शिवणा ग्रामपंचायत कार्यालयातर्फे गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. हे अभियान तीन तास सुरू होतं. यात सरपंच कौशल्याबाई रघुनाथ वाघ, ग्रामपंचायतीचे कर्मचारी सचिन भावसार, गजानन काळे, अमोल काळे, उस्मान सिकलीकर, मनोज साळवे, समाधान काळे, श्यामा जगताप, कैलास डोंगरे, मातीन पठाण, दयानंद जगताप, पाणीपुरवठा कर्मचारी गजानन काळे, फकीरा राऊत यांच्यासह श्री शिवाई देवी आणि बालाजी महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी आणि विश्वस्त समितीचे सदस्य यांनी या मोहिमेत सहभाग घेतलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.